माझे नाव अमोल महादेव एकर, राहणार महिमानगड, तालुका माण, जिल्हा सातारा. सध्या अ, पुणे पुरातत्व विभागाच्या वतीनं महिमानगड किल्ला सध्या उभा आहे. ती जागा गायरान गायरान आहे. त्याचा गट क्रमांक तीनशे बहात्तर, तीनशे त्र्याहत्तर, पाचशे एकोणचाळीस हा आहे. गायरान गट असल्यामुळं या गटाच्या मोजणीसाठी माननीय तहसीलदार सुमान यांनी ना हरकत दिलेली आहे आणि त्या पद्धतीने आता मोजणीसाठी आम्ही पैसे भरलेले आहेत. लवकरच या गटाची मोजणी पूर्ण होऊन महिमानगड किल्ला हा नकाशावर येईल.
मग गेले किती दिवसाचा प्रयत्न करता तुम्ही ह्या गोष्टीसाठी?
गेले एक ते दीड वर्ष आम्ही सातत्यानं पुणे पुरातत्व विभाग असेल, तहसीलदार कार्यालय मान असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल, या ठिकाणी आम्ही सातत्याने एक ते दीड वर्ष झाले सध्या पाठपुरावा करत आहे.
हं. महिमानगडचं संवर्धन व्हावं असं तुम्हाला का वाटतंय?
कारण आमचा जन्मच हा महिमानगड गावामध्ये झालेला आहे. महिमानगड गाव हे ऐतिहासिक गाव आहे. या गावातील महिमानगड गावातील बाळोबा देवाची यात्रा असेल, महिमानगडचा रथोत्सव असेल आणि महिमानगड किल्ला असेल, हे महिमानगड गावाला लाभलेलं वैभव आहे.
हा.
आणि यामुळंच महिमानगड गावच्या महिमानगड किल्ल्याचं जतन संवर्धन व्हावं ही आमची मनापासून इच्छा. याच्या आधी बघितलं तर महिमानगड किल्ल्याची नोंदच सापडत नाही.
हां.
महिमानगड किल्ल्याच्या नोंदीसाठी आमचे महिमानगड गावचे विद्यमान उपसरपंच विजय चव्हाण भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी रेकॉर्ड तपासले गेले, परंतु कुठंच त्याची नोंद सापडत नाही.
हां.
मान तहसील कार्यालय असेल, मान भूमी अभिलेख कार्यालय असेल, त्याची नोंदच सापडत नाही.
हं.
मोफत गुरेचरण म्हणून त्या ठिकाणी सात बारा सदरी उल्लेख आहे, गा मोफत गुरेचरण म्हणून आहे.
मग त्या क्षेत्राचा उल्लेख फक्त गायरान सर. ओके.
त्यामुळं त्याची मोजणी केल्याशिवाय पर्याय राहत नाही. पुणे पुरातत्व विभागानं तसं पत्र माननीय तहसीलदार सुमान यांच्याकडे दिलेलं आहे की त्याचा क्षेत्र, त्याचा नकाशा ही त्यांनी प- पत्राद्वारे मागणी केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.